मनुष्य जीवनात आरोग्य हे सर्वात मौल्यवान संपत्ती आहे, डॉक्टर आर एम कुलकर्णी यांचं प्रतिपादन. कोल्हापूर मेडिकल असोसिएशन शाखा इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं आरोग्य मेळावा आणि आरोग्य शिबिर व ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य यावर मार्गदर्शनपर सर्व सर्वरोग तपासणी शिबिराचं आयोजन शांती मंदिर, साधकाश्रम, बाहुबली इथं करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी कांचन कापसे यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. यावेळी प्रसिद्ध डॉक्टर आर एम कुलकर्णी म्हणाले की मनुष्य जीवनात आरोग्याचं महत्त्व आहे. मनुष्य जीवनात आरोग्य हे सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. शरीर, मन आणि सामाजिक आरोग्य यांचा समतोल राखणं हे दीर्घ आनंद आणि आनंदी जीवनासाठी अत्यावश्यक आहे. मानसिक तणाव आणि संताप यांचा उच्च रक्तदाब, मायग्रेन आणि निद्रानाश यासारख्या शारीरिक समस्यांशी संबंध असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी डॉक्टर अर्जुन आडनाईक म्हणाले की निरोगी वयोमान्य व्यक् वयोमान्य व्यक्तींमध्ये सक्रिय जीवनशैली, सकारात्मक दृष्टिकोन, सामाजिक संबंध आणि योग्य आहार यांचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. त्यांनी शारीरिक सक्रियता, पुरेशी झोप आणि सामाजिक सहभाग यांना दीर्घायुष्याच्या गुपितामध्ये गणलं. The times of इंडियाच्या अहवालानुसार लहान वयात योग्य पोषण हे जीवनभराच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. मुलांना आवश्यक पोषण मिळाल्यास त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास उत्तम होतो, ज्यामुळे भविष्यातील आरोग्य समस्या कमी होतात. दुसरीकडे पोषणाच्या कमतरतेमुळे वाढीमध्ये अडचणी, शिकण्याच्या क्षमतांमध्ये घट आणि दीर्घकालीन आजाराचा धोका वाढत आहे. यावेळी डॉक्टर आर एम कुलकर्णी, अध्यक्ष डॉक्टर अरुण धुमाळे, कार्यवाह डॉक्टर अर्जुन आडनाईक, डॉक्टर आदित्य कुलकर्णी, डॉक्टर संदीप पाटील, सेक्रेटरी अजित पाटील यांच्या वतीनं जवळजवळ शंभरपेक्षा जास्त वृद्ध नागरिकांचे आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार करण्यात आला. यावेळी सर्वच डॉक्टरांच्या परिसरातील नागरिकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व डॉक्टरांचा सत्कार साधकाश्रमाच्या वतीनं तसेच परिसरातील डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं करण्यात आला. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.